और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीने मोफत अस्थमा ट्रीटमेंट कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पमध्ये जिवंत माशासोबत अस्थमाचं औषध रुग्णांना देण्यात आलंय. मुरे प्रजातीच्या माशाच्या तोंडाला आयुर्वेदिक औषध लावून हा जिवंत मासा अस्थमा रुग्णांच्या तोंडावाटे पोटात सोडला जातो. तर जे रुग्ण शाकाहारी आहेत त्यांना केळीसोबत हे औषध दिलं जातं. हे उपचार सलग तीन वर्ष घेतल्यानंतर अस्थमा पूर्णपणे बरा होतो असा रुग्णांचा विश्वास आहे. हैदराबाद शहरातील फिश प्रसादम नावाची ही उपचार पद्धती असून दरवर्षी औषध घेण्यासाठी हैदराबादला लाखो लोक जात असतात. मात्र अनेकांना आपल्या अडचणींमुळे हैदराबादला जाणं शक्य होत नाही. अशा रुग्णांसाठी हा फिश प्रसादम उपचार गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीने अंबरनाथमध्ये उपलब्ध करून देण्यात येतो. भाजपा नेते गुलाबराव करंजुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी अंबरनाथमध्ये हा अस्थमा ट्रीटमेंट कॅम्प आयोजित करण्यात येतो. यंदा या अस्थमा ट्रीटमेंट कॅम्पचं हे सातवं वर्ष असून वर्षागणिक इथे औषध घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढतच चालली आहे. आज आयोजित करण्यात आलेल्या या कॅम्पला भाजप नेते गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, विश्वजित करंजुले पाटील, पुरुषोत्तम उगले महाराज, अनिलदादा गायकवाड, खानजी धल, दिलीप कणसे यांच्यासह गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुलाबराव करंजुले पाटील या प्रतिष्ठानाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा दम्यावर उपचार करण्यासाठी माशातून दिलेलं औषध जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथून हे औषध दिलं जातं आणि अंबरनाथमधील काही रुग्णांना हैदराबाद येथे जाणं परवडत नाही, त्यांची गैरसोयी पाहून आम्ही हैदराबादमधले जे काही औषध देणारे आहेत त्यांनाच अंबरनाथमध्ये आणून आज रुग्णाची सेवा करण्याचं मनो मनोदय ठेवलेलं आहे आणि त्याप्रमाणे सालाबादप्रमाणे सुद्धा आम्ही यावर्षीसुद्धा यांना बोलवलं आहे.
अतिशय आनंद वाटतो या कामामध्ये. ते इतके त्रासलेले असतात की त्यांना त्याचा औषधाचा जेव्हा फायदा होतो, आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहीत आहे दम्याचा विकार कसा आहे. अगदी जसा हा मासा जसा तडपतो तसा दम्याचा माणूस तडपतो आणि हे औषध इतकं गुणकारी आहे की त्याचा बऱ्याचशा लोकांना फायदा मिळालेला आहे. त्यांचे क्लिपसुद्धा आम्हाला भेटतात, ते फोन करूनसुद्धा आमचं अभिनंदन करतात आणि ह्या औषधाचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असंच आमची इच्छा आहे.
कितीही पैसा, कितीही श्रीमंती असेल आणि आरोग्य नसेल तर उपयोगाचं नाही. हेच औचित्य साधून माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी रुग्णांना हैदराबादचा त्रास होऊ नये, तिथं दोन दोन चार चार दिवस रुग्णांना थांबावं लागत होतं, गैरसोय होत होती आणि हे लक्षात घेऊन माननीय गुलाबरावजी करंजुले पाटील यांनी ह्या अंबरनाथ शहरामध्ये विनामूल्य असं रुग्णांची सेवा करण्यासाठी ह्या अस्थमा आजारावर औषध ठेवलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून याचा लाभ घेण्याकरता लोक येत असतात.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.